काही वेळेला तीन लाख, चार लाख, पाच लाख, आठ लाख, दहा लाख पण काही वेळेला खर्च होतात. लग्नासाठी जो पैसा दोन दिवसामध्ये, तीन दिवसामध्ये वितळणार आहे, ज्यासाठी ज्यामधून आपल्याला काहीच मिळणार नाही, त्यासाठी आपल्याकडे पाच लाख आहे, दहा लाख आहे, चार लाख आहे लग्नासाठी पैसे संपवण्यासाठी. पण शिक्षणाने, ज्या शिक्षणाने त्या मुलीचा, मुलाचा उद्धार होणार आहे, त्याला चांगलं शिक्षण मिळणार आहे, तो मोठा होणार आहे, त्याला नोकरी लागणार आहे चांगली, तो पैसे कमावणार, त्यासाठी आमच्याकडे पैसे नाहीत. ही मुळात मानसिकता बदलायला हवी, हे माझं मत आहे. मी अजिबात असं सांगत नाही की तुम्ही लग्नाला खर्च नका करू, नो प्रॉब्लेम. लग्न आपलं एकदा लग्नाला खर्च झाला पाहिजे नो. अरे पण लग्नाला जर पाच लाख खर्च करतो तर मग शिक्षणासाठी का नाही खर्च करत? दोन हजार रुपये फी, तीन हजार रुपये फी, चार हजार रुपये फी, एवढी फी, अरे काय फी? नाही नाहीत आपल्याकडे चार हजार रुपये, पाच हजार रुपये आहे, पण लग्नासाठी आहेत. मुलींना मी सांगतो किंवा मुलांना सुद्धा, तुम्ही मला सांगा, तुम्ही तुम्ही तुमच्या आईवडिलांकडे गेले आणि तुम्हाला तुम्ही आईवडिलांना सांगितलं की आई मला चांगला नर्सिंगचा कोर्स करायचा आहे, चांगला कोर्स, ज्याच्यासाठी तीन लाख रुपये फी आहे, चार लाख रुपये फी आहे, का काय सांगतील तुमच्या आई वडील? आपल्याकडे जोरात आपल्याकडे पैसे नाहीत. त्याच्यामध्ये नव्वद टक्के आई वडील सांगतील की आपल्याकडे पैसे नाहीत मुलांना. Yes or no? Yes. ज्यामुळे त्या मुलीचा उद्धार होणार त्यासाठी आमच्याकडे तीन लाख रुपये, चार लाख रुपये नाही. पण तुम्ही लग्नासाठी सांगा, कर्ज काढू किंवा इथून आणू किंवा त्या त्या नातेवाईकून इथून आणू, कुठून आणू, काही आणू, पण आम्ही ते चार लाख रुपये उभे करू, कशी करू. फक्त भपका दाखवण्यासाठी, शो करण्यासाठी माझं पहिलं प्राधान्य तुमच्या कुटुंबामध्ये हे शिक्षणालाच. आम्ही डाळ खाऊ, चिकन मच्छी मटन खाऊ नये, पण आम्ही शिक्षणाला पहिला शिकू. घरामध्ये तुमचं शिक्षण झालं पाहिजे. सगळ्यांनी एक चळवळ सुरू केली. मी तर सांगतो की आपल्या गावामध्ये ज्या ज्या संघटना आहेत, तुम्ही कुठलीही संघटना असो, तुमची सामाजिक संघटना असो किंवा तुमची राजकीय संघटना असो किंवा तुमची शैक्षणिक कुठलीही संघटना असो, प्रत्येक संघटनेने शिक्षणासाठी काहीतरी केलंच पाहिजे. तुम्ही गरीब विद्यार्थ्यांना द्या किंवा तुम्ही हे करा, तुम्ही त्यांना करा, तुम्ही स्कॉलरशिप द्या, तुम्ही आणखी काहीतरी करा, पण शिक्षणासाठी प्रत्येक तुमचं काम तुम्ही करा, पण शिक्षणासाठी प्रत्येक संघटनेने काहीतरी केलंच पाहिजे. आपण ध्यास घेतला पाहिजे शिक्षणाचा, की कशी शिकतील, कशी शिकतील. आपल्या समाजामध्ये शिक्षणासाठी एक कोटीचा फंड असला पाहिजे. का नाही फंड आपल्याकडे? उभारू नाही शकत आपण एक कोटीचा फंड? दरवर्षी जर आपण चाळीस पन्नास लाख रुपये संपवतो लग्नासाठी, जी काय अर्धा लग्न होतात त्यासाठी आपण चाळीस पन्नास लाख संपवतो, पण आपण एक एक कोटीचा फंड उभारू नाही शकत. म्हणजे पैशासाठी कुठल्याही मुलाचं शिक्षण अडता कामा नये, अजिबात नाही. कुणाचं शिक्षण अडता कामा, त्याला दोन लाख हवे, त्याला तीन लाख हवे, त्याला चार लाख हवे, त्याच्यामधून लोन द्या, त्याला हेल्प करा त्या मुलाला. पैशासाठी शिक्षण अडलं नाही पाहिजे. आपल्याकडे हुशार नाहीत मुलं, किती हुशार हुशार मुलं आहेत, कुठेच बाहेर जाऊ शकतात, इंजिनियर होऊ शकतात, पायलट होऊ शकतात, डॉक्टर होऊ शकतात आणि झालेले आहेत मुलं आपले हुशार. पण पैशांसाठी मग अडतं शिक्षण का? पैशांसाठी शिक्षण का अडतं? एक कोटीचा आपल्याकडे फंड का नाही? आपण का उभारू शकत नाही शिक्षणासाठी? की ज्या मुलांना आज नोकऱ्या हव्या आहेत आणि ज्यांना ऑलरेडी नोकऱ्या आहेत, कुठे कुठे त्यांना माहीत आहे, तर अशा लोकांचा एक लिंक नाही, एक व्हॉट्सअप ग्रुप किंवा अशी काहीतरी लिंक नाही जिथे कळेल की इथे नोकऱ्या आहेत का, तिथे नोकऱ्या आहेत का काय, आणि मग ते गाईड करतील किंवा काय करतात. असे ग्रुप नाही आपल्याकडे, व्हॉट्सअप ग्रुप नाही. बाकी हजारो ग्रुप आहेत, ते फंड ग्रुप, तो ग्रुप, हा ग्रुप, तो ग्रुप. का या अशा अशासाठी का नाही आपण ग्रुप करत, व्हॉट्सअप ग्रुप करत? आपण का अशासाठी एकत्र येत नाही? तर पहिलं आपण शिक्षण दिलं पाहिजे. मी तुम्हाला सांगतो काय मुलांनो, शिक्षणाचा ध्यास धरा. पहिलं तुमच्या जीवनामध्ये शिक्षण, दुसरं काहीच नाही. आई वडिलांना पण सांगा, याचं महत्व पडून सांगा. मी जिथे जातो.